जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, काल लोकसभेचं रिझल्ट लागलेला आहे आणि या लोकसभेच्या रिझल्टमध्ये नेमका पंतप्रधान आता कोणाचा होणार आहे, एनडीएचा होणार आहे किंवा इंडिया आघाडीचा होणार आहे, याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. तर पाहत राहा. पहा मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण देशामध्ये जवळपास 543 पदांसाठी निवडणुका झाल्या. किती पदांसाठी निवडणुका झाल्या? 543 पदांसाठी निवडणुका झाल्या. यामध्ये दोन महत्वाचे पक्ष आहेत, ते म्हणजे एक बीजेपी आणि दुसरी म्हणजे नॅशनल काँग्रेस पार्टी. हे दोन महत्वाचे पद आहे, दोन महत्वाचे पार्टी आहेत आणि यांनी पूर्ण इंडिया अलायन्स म्हणजे जे छोटे छोटे संपूर्ण पक्ष होते यांना एकत्रित आणून एक इंडिया अलायन्स केलेला आहे आणि त्याच्यानंतर बीजेपी पक्ष आहे आणि त्यांच्याबरोबर काही मित्र पक्ष आहेत. तर बघा, या 543 पैकी जवळपास 239 पदे हे एकट्या बीजेपीने जिंकलेले आहेत. ठीक आहे, एकट्या बीजेपीने जिंकलेले आहेत आणि त्यांचे इतर मित्र पक्ष मिळून असं दोघांनी मिळून जवळपास 303चा मॅच्युरिटी यांच्या जवळ आहे. आणि सत्ता स्थापन करण्यासाठी 543 पैकी 272 सीटांची आवश्यकता आहे. ज्याच्याकडे 272 सीट असतील तो लोकसभा चे इलेक्शन जिंकलेला असेल आणि तो सत्ता स्थापन करू शकतो. या 272 पैकी यांच्या दोघांचं मिळून तो 303 आहे. पण एवढे सीट असून पण, एवढे मॅच्युरिटी असून पण नरेंद्र मोदी जिंकून पण हारलेले आहेत. ते कसे काय? तर मित्रांनो, यांचा नारा होता अबकी बार 400 पार, 400 तर सोडा, पण एक हाती सत्ता मिळवण्यासाठी जी काही आवश्यकता होती 272 सीटांची, ती सुद्धा मिळालेली नाहीये. आणि काँग्रेस पक्ष ज्याचं जवळपास एनसीपी जवळपास एक काळ असा आला होता की काँग्रेस पक्ष देशातून संपते का काय या परिस्थितीवरती होती, त्याच काँग्रेस पक्षाने 99 जागा जिंकून भारतातील सर्वात मोठा दुसरा पक्ष ठरलेला आहे. म्हणजे जवळपास मित्रांनो याच्यामध्ये इंडिया आघाडीला जवळपास 234 सीटा मिळालेल्या आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की जे बीजेपी मध्ये आता जे काही बीजेपी मध्ये उमेदवार आहेत याच्यामध्ये नॅशनल काँग्रेस पार्टीचे अदर काही पार्टीचे भरपूर उमेदवार इथंच गेलेले आहेत, म्हणजे या ठिकाणी बीजेपी मध्ये आहे. आणि काय होतं माहितीये का, राजकारणामध्ये सर्व काही माप असतं.
म्हणजे मागच्या वर्षी सुद्धा आपण बघितलं कोण कोणाच्या तिकिटीवरती निवडून येतो आणि सत्तेसाठी कोण कोणाच्या पक्षामध्ये घुसतो, हे आतापर्यंतचा इतिहास आहे. याच्यामध्येच बघा, एक काळामध्ये काँग्रेस पार्टीचे भरपूर उमेदवार हे कशामध्ये जात होते, तर बीजेपी मध्ये जात होते, अजून पण बीजेपी मध्ये आहेत. आणि बीजेपी वाले आता जर परत एकदा काँग्रेस पार्टीमध्ये सर्वजण यायला लागले तर कदाचित पुढचा पंतप्रधान आपल्याला नरेंद्र मोदी ऐवजी दुसरा कोणीही दिसू शकतो. आणि जर असं काही झालं नाही, बीजेपी वाल्यांनी ज्यांचे 303 जागा बीजेपी वाल्यांच्या आहेत, म्हणजे सत्ता स्थापनेसाठी पुरेशा जागा आहेत, या कंटिन्यू राहिल्या तर एवढ्या एवढ्या जागा पाहिजे, पण त्यांच्याजवळ एवढ्या जागा आहेत, 303 जागा आहेत, तर काही प्रॉब्लेम नाही, सत्ता स्थापन ते करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, सांगायचा एक महत्वाचा उद्देश होता, यामध्ये राहुल गांधी यांचा खूप चांगला रोल या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळालेला आहे एवढ्या 4-5 वर्षामध्ये. कारण एक काळामध्ये ज्यावेळेस पंतप्रधानाचा उमेदवार राहुल गांधींचा चेहरा समोर आला होता, त्यावेळेस त्यांना सगळे लोक नावं ठेवत होते, सगळे सगळे, अगदी मी सुद्धा, असं काय नाही, सगळे लोक नावं ठेवत होते. आणि जवळपास देशातून काँग्रेस पक्ष संपवतो की काय अशी कंडिशन झाली होती काँग्रेस पक्षाची. परंतु या माणसाने लोकांचं बोलणं खाऊन का होईना, लोकांचे टोमणे ऐकून का होईना, आपलं काम सतत करत राहिलं, करत राहिलं. अपयशामधून आता 2019 मध्ये ज्यावेळेस निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेस काँग्रेसचे अर्धे लोक एकदम निरुत्साही झाले होते, म्हणजे त्यांचे कोणी निवडूनच येत नव्हते, शांत राहिले होते, एकदम स्वतःला बाजूला करून घेतलं होतं. पण या एका माणसाने संपूर्ण भारतभर फिरून काँग्रेस पक्षांचं लोकांचं जवळ जाऊन जाऊन संपर्क वाढवून आणि याच्यामध्ये शिकत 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 आज ते याच्या लेवल पर्यंत आणलेले आहेत. एकदा काँग्रेस पक्ष पूर्ण हद्द संपणार की काय काँग्रेस पक्षाची अशी कंडिशन झाली होती आणि या काँग्रेस पक्षाला त्यांना पुन्हा एकदा उभं केलेलं आहे आणि भारतातील सर्वात मोठा 2 नंबरचा पक्ष बनवलेला आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, जीवनामध्ये एकदा अपयश आलं, दोनदा अपयश आलं, तिसऱ्यांदा अपयश आलं, अपयश किती पण येऊ द्या, खचून जाऊ नका, लढत राहा, प्रयत्न करत राहा, लढत राहा, प्रयत्न करत राहा, एक दिवस निश्चितच तुम्हाला मोठा यश मिळतो. त्यामुळे हार कधीच मानायची नाही. आणि आज जर बीजेपीची एक बघायला गेला आपण तर संपूर्ण भारतातील जनतेने दोन्ही पक्षांना आज बरोबरवरती आणलेलं आहे, कारण एक हाती सत्ता ही देशासाठी कधीही धोकादायक असते. ते आज लोकांनी दाखवून दिलं की एक हाती सत्ता नसली पाहिजे. दुसरा महत्वाचा मुद्दा मित्रांनो, भारतातील म्हणजे आपल्या देशातील जवळपास 80% लोकांना फक्त दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे रोजगार आणि दुसरा म्हणजे महागाईची महागाई कंट्रोल पाहिजे. आणि बीजेपीने नेमका या दोन्ही गोष्टी केलेल्या नाहीत, रोजगाराचा आणि महागाई कंट्रोल केलेलं नाही. त्यामुळे जनता नाराज होती आणि त्यांनी जनताने आपल्या वोटिंगच्या माध्यमातून दाखवून दिलं की आम्ही तुमच्यावरती किती नाराज आहोत. म्हणजे मित्रांनो, याच्यानंतर पण जो पण पक्ष सत्तेवर येऊ द्या, कोणता पण येऊ द्या, परंतु त्याने लोकांसाठी काम केलं पाहिजे आणि जो लोकांसाठी काम करेल तोच दीर्घकाळ टिकेल, हे तर सत्य परिस्थिती आहे. बाकी मित्रांनो, असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.